नमस्ते.
नमस्ते.
अं, तुमचं नाव आणि इथला पत्ता सांगा की.
संतोष खंडू येसगर, राहणार राजुरी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
बरं, हा तुमचा प्लॉट आहे कि किती किती कधी लागण केली त्याची?
लागण सप्टेंबर महिन्यात केली तीन तारखेला.
बरं, आणि त्यानंतर भरपूर पाऊस होता.
भरपूर पाऊस होता, पावसान पूर्ण प्लॉट जागेला स्टॉप झाला.
बरं.
मग नंतर असंच मला कळालं, यूट्यूबला बघितलं.
हां.
त्यानंतर म्हणलं बघू एकदाच प्रयत्न करू. आता असा बी गेला तसा बी गेलाय प्लॉट. सध्या पानं आहेत बघा, पहिले पावसाआधी पानाचे मोठे पानं होते, जळून चालले.
हां. बर.
मग नंतर कृषी अमृत वापरा म्हणल्यानंतर वापरले कृषी अमृत.
बर.
मग त्या संग एक पाच बॅगा कृषी अमृत घेतल्या आणि त्या संग रोट न्यूट्री आणि प्लेस्टिक किनर आणि हे एक दिलं तर काय मॅक्रो चार्जर ते एक दिलं आणि ते टाकलाय डोस.
हं. बर.
आता वीस ते पंचवीस दिवस झालेत डोस टाकून.
हं.
सध्या हाई प्लॉटची परिस्थिती एकदम जरा बरं वाटायला लागली सध्या आल्यासारखं आतमध्ये.
बरं बरं.
नाहीतर आधी भरपूर गेले जमाच होता.
म्हणजे तुम्ही प्लॉटच्या आशा सोडून दिली ती पूर्ण.
आशा पूर्ण दिली ती सोडून, पण फक्त म्हणलं आता किती जाऊन जाणार, आतापर्यंत घातलेत पैसे भरपूर, आता ह्याच्यापासून किती चार पाच हजार रुपये काय होणार आहे म्हणलं साधारणपणे.
बर. अच्छा. बरं बरं. म्हणून तुम्ही हां म्हणून तुम्ही कृषी अमृत टाकण्याचा निर्णय घेतला.
सध्या मग शॅम्पू टाकलं, मग एक चार पाच दिवस गेल्यानंतर सध्या शेंड्यावर लक्ष दिलं जास्त प्रमाणात.
हां.
हे चालू कसं आहे हे नियोजन बघितलं.
हां.
सध्या हाही हो का हाही परिस्थिती आहे सध्याच्या प्रमाणात.
बर.
सध्या आता प्लॉट खालीवर आहे, शेंडा बाग किती भरपूर प्रमाणात चालू आहे.
खूप खूप छान शेंडा चालू झाला आहे.
हां, सेटिंग वगैरे आहे भरपूर प्रमाणात. आता हे खाल्ल्या बाजू म्हणून त्यामुळे सेटिंग नाही, भरपूर वरती आहे भरपूर.
नाही, पण या प्लॉटला नवीन जीवनदानच मिळाल्यासारखं झालं की आता, कारण पहिला प्लॉट तुमचा पूर्ण वाळलेला आहे आणि जे आत्ता जे नवीन जे शेंडा सुरू झालेला आहे ते पूर्ण नवीन आहे, त्याला काहीच अडचण नाही किंवा कुठलाही रोग त्यावर अटॅक नाही रोगांचा.
जीवनदान मिळालं नवीन. हां, काहीच नाही.
बरोबर आहे का?
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मेन मला झालं कसं माहिती प्लॉटचं, मी ही वापरतो केमिकल, त्यावेळेस अशी मला मुळे दिसली नाही.
अच्छा. हां हां हां. बरं बरं.
साधारण तुम्ही बघा आतमध्ये, हे बघा, ही मुळी बघा पांढरी शुभ्र आहे जाग्याला.
बरं बरं. अहो, हेच तुम्ही सगळं कृषामृत सगळं टाकलेलं दिसतं नाही वरती?
हा, हे कुसुम तुम्ही सांगितल्यानंतर हे केलं ना.
बरं बरं. हो हे कृषामृत बघाय की.
हम्म. हम्म.
आणि तुम्ही काय केलं, सगळं वरच्यावरच टाकलं तुम्ही.
सरळ वरच्यावर, त्याला आतमध्ये काय वगैरे काय नाही घातलं, हायस वरच्यावर पांढरं शुभ्र मुळे बघा भरपूर ठिकाणी असं तुम्हाला बाकी दुसऱ्या ठिकाणी मिळेल बघायला,
हम्म, हम्म. हां हां. बघू इकडं.
पण आतमध्ये जागेला आहे बघा. आता इकडल्या साईडला का हो आतमध्ये
बरं. अरे वा वा.
हो शेणखत बी कुजलं नाही, त्याला कुजवायला ही मुळे हो आतमध्ये ते सर चालू आहे. होय, पांढरं शुभ्र मुळे
हम्म, हम्म.
हे बघा. हे कृषी अमृतचा भरपूर फायदा म्हणजे शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे जेणेकरून, आणि त्याबरोबर सॉइल चार्जर म्हणून त्यांचं मिळते.
अच्छा अच्छा. मग आतापर्यंत सॉइल तुम्ही दिलं का?
सॉइल चार्जर बी सोडलं, सॉइल चार्जर चालू आहे ना आता सध्या, समजा चालू आहे आपल्यापाशी सॉइल चार्जर हे वगैरे.
बर बर. आता तुम्ही जर क- हे कृषामृत टाकल्यावर तुमचा माल किती निघाला तरी?
माल पहिला दोनशे ते अडीचशे किलो निघत होता साधारण एक दिवस आड.
अच्छा.
सध्या पाचशे किलो आसपास गेलो साधारणपणे.
बर, म्हणजे एक दिवसाला किती तरी?
एक दिवसाला साधारणतः ते आपण सर रोज काढत नाही, साधारण एक दिवसाला काढतोय.
बर.
आणि एक दिवसाला म्हणजे चार पाचशे ते चारशे सरस मोर निघते, पाचशे निघते, कधी सहाशे निघते साधारणपणे.
बर. म्हणजे तुम्ही कृषामृत टाकल्यापासून तुमच्या प्लॉटमध्ये किती माल निघाला तरी?
हां, आत्तापर्यंत कमीत कमी त्याच्या आधी आपल्याला काय मिळालंच नव्हतं आणि त्यावेळी पाऊस बी भरपूर होता.
कारण हं.
मग आता पावसात काही इलाज चालत नव्हतं, त्यामुळे प्लॉट पूर्ण सोडून गेला. सध्या अवस्था आहे अजून प्लॉटमध्ये.
अच्छा.
ते पानं आहेत मागले मागले व्हिडिओ आहे नाहीत आपण काढलेले, त्यामुळे काय अडचण नाही आहेत, पण ते तुम्हाला दावून नंतर.
अच्छा. हां हां.
पण आता सध्या कंडिशन बघा, पानं वगैरे कशी स्टॉकमध्ये आहेत.
बर. नाही नाही, पान वगैरे बघितलं तर बघा पूर्ण पान असं आणि खूप रुंद आहे असं बघा.
हां, रुंद बी खूप आहे.
हं?
आता थोडक्यात बघा, पानं एवढी मोठी पानं, दोन हाताची पानं आहेत सहा पान, हात देखील मागणं दिसत नाही.
हं.
हा, माला साईज क्वालिटी एक नंबर आहे सध्या.
हो.
लांबता एक हाताच्या मोहर आहे आपला, हात देखील माझा कमी पडतो या ठिकाणी.
अरे वा.
कृषी अमृतचा भरपूर रिझल्ट आहे आणि शेतकऱ्यांनी साधारणपणे वापरणं हे गरजेचं आहे.
हं,
केमिकल किती भारी येते, प्लॉट सक्सेस व्हायला वगैरे एक नंबर.
हं. नाही, पण तुम्ही केमिकल पहिलं वापरलं होतं तर तुम्ही पूर्ण फेल गेलता.
केमिकल भरपूर वापरले केमिकल ना हाही अवस्था आहे ना, हे समोर चालू आहे बघा, हे हे केमिकलच आहे.
अच्छा.
जेव्हा कृषी अमृत आता हे नवीन पान, अजून हे पान निबार व्हायचं आहे साधारणपणे.
अच्छा. हां हां.
केमिकलनं प्लॉट पूर्ण जागेला थांबला, केमिकलचा सध्या नाहीच येत आता.
म्हणजे पावसाळी वातावरणात केमिकल तुम्हाला साथ देत नाही.
हां, केमिकलनं साथ काहीच दिली नाही आपल्याला पावसावर.
आणि परत काय केलं तुम्ही कृषामृतवर?
कृषी अमृत आणि त्यांचं रूट मोटर हे वगैरे स्प्रे वगैरे त्यांचं चालू केलं आपण. फंगी किलर असेल, डिसीज फायटर म्हणा, हे असं वापरलेत आपण त्यातून.
हं. हं.
एनर्जी बूस्ट वगैरे हे.
नाही, तुम्हाला असं अजून काय वाटतं, अजून प्लॉट किती दिवस चालेल? आता हे प्लॉट तुमचं पूर्ण गेलेलं आहे आणि अजून तुम्हाला आता आता नवीन एक आशा लागलेली आहे की बाबा माझा प्लॉट इथनं पुढं आता चालू झाला झाल्यासारखं तुम्हाला वाटतंय?
हा, गेलता ना असं तरीच तरी अजून एक नाही, बरोबर आहे, चालू झाला आता सध्या तरी बी अजून एक दोन महिने तर अजून हायर स्टेपनुसार जर धरलं दोन महिने प्लॉट टिकण्याची शक्यता मला वाटते.
कारण तुमच्या प्लॉटमध्ये आता तर मुळी चालू झाले चांगली.
मग आता मुळे चांगले चालू झाले,
हां, आणि आता अजून दोन महिने प्लॉट टिकायला चालायला काहीच अडचण येणार नाही आणि ह्याच्यापेक्षा जबरदस्त तुमचं अजून सेटिंग होऊन जाईल.
काय सेटिंग होणार आहे जबरदस्त, सेटिंग काहीच अडचण येणार नाही कोणालाच. आणि भरपूर प्रमाणात मुळे वगैरे स्टॉकमध्ये काय देखील अडचण नाही.
बर.
मुळे तुम्हाला अजून एकदा बघायचं बघा, मुळे सध्या ते सरास ठिकाणी होय मुळे चालू आहे सध्या.
पूर्ण मायक्रोरायझा पूर्ण तयार झालेलं आहे.
हा हा, आणि शेंडाही बघा हो तुम्हाला कांदा किती लांब निघते, शेंडा चालू आहे हो का. इथं शेंडा कळी धरली आहे, हिथं आहे, हिथं आहे, पोग्यात आहे, अजून सर्व ठिकाणी चालू आहे, काहीच अडचण नाही प्लॉटची. शेजारून साधारणपणे सॉइल चार्ज हे सर्वात एक नंबर आहे. मुळे चालू झाली की आपला प्लॉट सक्सेसफुल होऊ शकतो.
मुळीवरच आज बघा
बरं, सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी तुम्हाला माहिती कुठून भेटली तरी?
आपण युट्यूबवर बघितलं आणि युट्यूबवरूनच आपण सरास शेतकऱ्यांचं बोलणं बघितलं. म्हणजे काय म्हणलं आता आजपर्यंत केमिकल वापरले ह्यातून बी ह्याला जावं म्हणलं, त्यामुळे हे बघितलं वापरल्यानंतर भरपूर प्रमाणात आता हे पान मला आधी बघायला मिळालं नाही.
अच्छा. हं.
ह्यात जुनी पानं आहेत भरपूर बघा, जुनी पानं आहेत साधारणपणे.
हो, हे जुनं पान आहे.
हे पूर्ण हे पूर्ण मेन डेटाच पान आहे तरी पण तर नवीन हे जे पान आहे, पानाची जाडी बघा, हे पान बघा किती मोठं, दोन हात बसून लांबी किती आहे, जाडी किती आहे बघा.
हं. अच्छा. हो.
आणि मालाची क्वालिटी बघा. हो बाई, आज कटिंग चालू आहे तरी पाचशेच्या मोहर जाईल साधारणपणे.
हं.
माल बघा, माल सरस लांबता येतो सरस, एक हाताच्या किती लांबता माल आहे.
हं. मग आता तुम्ही
ह्याच्या आधी केमिकलनं मला असं माल बी मिळाला नव्हता एवढा लांबता.
हं.
सध्या ह्यानं सॉइल चार्जर वगैरे माल स्टॉकमध्ये आलाय, त्यामुळे काय अडचण नाही.
आता पूर्ण केमिकल बंद केलंय.
केमिकल पूर्ण बंद आहे सध्याच्या परिस्थितीला.
अरे वा.
असं जीवदान नवीन मिळालंय. जेल सोडून दिलेलं प्लॉट परत म्हणलं आता लागेल काय, वैतागून गेलो, फिरून फिरून चालू केलं केलं.
हं, हं.
स्टॉकमध्ये रिझल्ट आहे, काही देखील अडचण नाही. सध्या वगैरे बाहेरून देखील मुळी चालू झाल्या.
हो हो.
होय, बाहेर मोठे लाट मुळी बाहेरून चालू झाल्या. ह्याच्या आधी मला केमिकल अजिबात दिसली नव्हती मुळी.
हं.
ब्लॉक काढून आपलं थोडं थोडं काढून आतमध्येच काढून
बरं, मग तुम्ही काय केलंय कृषी अमृत टाकताना कसं टाकलं तरी?
कुसुम मिक्स केलं बाहेर आणि परत पाठीत भरलं आणि हे काढून घेतले, एकाड एक काढून घेतले. आता तिथं हे केले हो येते एकाड, परत माती थोडी टाकल्या, माती काढून हायस वरच काढून खालून आतमध्येच काढून दिले.
हं. हं.
इथनं इसकाटा गेलो असतं तर कागद जास्त फाडत होता, त्यामुळे हे पर्याय केलं काढलं.
बर बरं, ह्याच्या आधी तुम्ही ह्याच्यावर कुठलं पीक घेतलंय का?
हे ज्या आधी नाही कुठलं पीक घेतलं.
बरं, मग डायरेक्ट कृषी अमृत तुम्ही वरूनच यूज करलं.
हा प्लॉट गेलेला पूर्ण जीवदान मिळालं नवीन, म्हणजे सध्या समाधान आहे आतमध्ये.
अच्छा.
वापरलं तर सध्या कृषी अमृत हे रिझल्ट बाबतीत एक नंबर आहे.
बरं बरं, इतर शेतकऱ्याला तुम्ही काय सांगू शकता?
नाही साधारण आता कसं आहे, केमिकलच्या आधारे सर्व शेतकरी जातात, पण सध्या केमिकल कितान हा परवडणारा व्यवसाय म्हणजे
बरं बरं, नाही तरी तुमचा खर्च किती झाला?
खर्च भरपूर झाला. खर्चाचं सांगण्याचं खर्च भरपूर झाला.
केमिकलचा खर्च भरपूर झाला आणि तुम्ही ह्याला फक्त पाच बॅगा कृषी अमृत.
पाच बागा कृषी अमृत त्यांनी सॉइल चार्जर सॉइल चार्जर एक आठवड्यातनं सोडत गेलो, एक लिटर आठवड्याला सोडले.
अच्छा, म्हणजे कमी खर्चात.
कमी खर्च जास्त. मग आता म्हणजे जास्त लागले की आता आठ दिवसावर होतं ते आता चार दिवसावर आणायचं, कारण का रिझल्ट भरपूर आहे सध्या.
अच्छा अच्छा. हां हां हां.
त्यामुळं आपण कसं घातलं तर याला निघणार नाही तर नाही घातलं. मग केमिकलचं आपण किती वीस किलो टाकलं, तीस किलो एखादा माणूस सोडतोय, पण ते तीस किलोचं बजेट करा आणि हे जे बजेट करा, परवडतं कुठलं बघा.
अच्छा अच्छा. हां. होय.
आणि हे जर ह्यांचं मग हे ह्याचं कसं सॉइल चार्जेस कमी प्रमाणात जर वापरलं तरी रिझल्ट भरपूर प्रमाणात आहे.
हं,
आता चालू आहे त्याला रोग नाही काही नाही, सध्या प्लॉट बऱ्यापैकी आहे.
हं. बरं, आता तुम्ही हे हा प्लॉट तुम्हाला जीवदान म्हणजे भेटल्यानंतर आता तुम्ही तुमचं पुढचं प्लॉटचं कुठचं नियोजन आहे?
पुढलं करणार ना हाय असं आता पुढं केमिकल म्हणून आणायचं नाही.
अच्छा.
सध्या सॉइल चार्जर हे कृषी अमृत हे सर्व ह्यांचं वापरायचं.
हं.
काय असेल ते ह्याच्यानुसार माहितीनुसार जायचं, शेड्यूल येतात शेड्यूल प्रमाण त्यांनी टाकलं शेड्यूल ह्या प्रमाणे चालू करा, ह्या प्रमाणे चालू आहे. सेटिंग चार्जर असेल, साईज चार्जर असेल, त्यातले सर्व आपण केलेले आहेत.
हं. बरं, ओके. इतर शेतकऱ्यासाठी तुम्ही काय सांगू इच्छिता तरी?
इतर शेतकऱ्यासाठी सध्या त्यांनी केमिकल वापरलं का नंतर त्याला म्हणा थोडा खर्च, एवढा खर्च करून बघ, त्यातून तुम्हाला काय रिझल्ट येतो ते बघा.
हं. नाही, तुम्ही सध्या फक्त कृषामृतचा ऑर्डर देता, जर पूर्ण टेक्निक जर वापरलं असतं काय तुम तुम्हाला ह्याच्यापेक्षा.
अजून भरपूर आला असतं ना. आता पा आता जर आपल्याला पाचशे किलो जर रनिंग आहे त्या ठिकाणी साधारणपणे निम्म तर काढला असतं आपण, साडेसातशे आठशे टनाला तर किलोला गेलो असतो, साडेसातशे आठशे किलोला गेलो असतो.
बरोबर आहे.
आता सध्या चालू झालं नवीन जीवदान, आता सध्या मिळायला चालू झालं.
ओकेच, धन्यवाद.
चालतंय, धन्यवाद.